मैदानाचं उद्घाटन आमचे मित्र मार्गदर्शक कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या पत्नी श्रीमती अंकिता रणजित निंबाळकर यांच्या हस्ते होणार आहे. आणि या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर यांची कन्या अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर हिचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे.
मित्रांनो, आपण नेहमी फाटीची व्हिडिओ दाखवत असतो, परंतु ज्या ठिकाणाहून सुट्टी होती त्या ठिकाणचं आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत नाही. परंतु बघा, सुट्टीच्या ठिकाणी रान एकदम जबरदस्त आहे आणि आता संपूर्ण फाटीचा आढावा घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे बरडमध्ये. पाठीमागं दोन मैदानं झाली, त्याचपेक्षाही आज सुंदर मैदान बनवलेलं आहे आणि एकदम जबरदस्त अशी फाटी पळायला आहे. पल्ला किती किंवा काय वाढवला आहे, कमी जास्त केलं आहे, संपूर्ण आपण आयोजकांकडून आढावा घेणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण फाटी मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मंडळी, जय जवान जय किसान. पंढरीची वारी ज्या रस्त्यानं जाते, आपल्या सातारा जिल्ह्यातील तसं शेवटचं गाव म्हटलं तरी चालेल, बरड या गावामध्ये आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं मैदान आहे. एक आदत एक बैल मैदान भरपूर चांगल्या प्रकारे होणार आहे. फाटी पण तुम्हाला मी दाखवणार आहे. फाटी एकदम जबरदस्त टाकलेली. आपल्या बरोबर आयोजक आहेत, तसेच बैलगाडी संघटनेचे फलटण तालुक्याचे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण संपूर्ण या मैदानाविषयी आढावा जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय मैदान कशा निमित्त किंवा मैदानाविषयी काय सांगताल रूपरेषा?
हे मैदान गणेश उत्सव आणि मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून केलेलं आहे.
हा,
एक बैल एक आदत असं मैदान आहे.
बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल, किती बक्षीस आहे किंवा काय?
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 1,11,111 आणि 2 ढाल. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 77,777 आणि 2 ढाल. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 55,555 आणि 2 ढाल. आणि चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 44,444 पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 25,525 आणि सहाव्याचं 15,525 आणि 2 ढाल आणि सातवा 11,111 आणि 2 ढाल.
प्रवेश फी आपली किती राहणार आहे?
प्रवेश फी आपण 999 रुपये केलेली.
आणि ऑनलाईन नोंद कधी चालू होईल, कधी बंद होईल?
ऑनलाईन नोंद ही कालपासून चालू झालेली आहे, म्हणजेच 7 तारखेपासून चालू झालेली आहे. ती 10 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद घेतली जाईल.
संध्याकाळी लॉट त्या दिवशी संध्याकाळी
लॉट 7 वाजता चालू होतील 10 तारखेला.
10 तारखेला संध्याकाळी.
हा,
मैदानाचा पल्ला वगैरे, पल्ल्याविषयी काय किती सांगताल? पल्ला किती आहे, काय आहे?
मैदानचा पल्ला सरासरी 900 ते 930 आहे.
900 ते 930 फूट. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते, मी ॲडव्होकेट किशोर शिंदे, सदस्य बैलगाडी संघटना फलटण तालुका.
काय सांगचाल मैदानाविषयी किंवा मैदानात काय विशेष असणार आहे?
सदर मैदानाचं उद्घाटन आमचे मित्र मार्गदर्शक कैलासवासी रणजित निंबाळकर सर यांच्या पत्नी श्रीमती अंकिता रणजित निंबाळकर यांच्या हस्ते होणार आहे. आणि या मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर यांची कन्या अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर हिचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे.
त्या टायमिंगला वाढदिवस पण आहे का?
त्या दिवशी तिचा पहिला वाढदिवस आहे अंकुरांचा.
मित्रांनो बघा, एक आगळी वेगळी संकल्पना आहे. बैलगाडी क्षेत्र असंही माणूस गेला तरी माणसाचे नाव त्या पाठीमागे निघत असतं. यालाच बैलगाडी शर्यत किंवा बैलगाडी क्षेत्र म्हटलं जातंय. अजून काय विशेष आता मैदानाविषयी काय सांगताल थोडस?
मैदान हे अतिशय उत्कृष्ट आहे, फाटी अतिशय सुंदर आहे. नवीन आतापर्यंत झालेल्या दोन मैदानात नवीन वासरांना, नवीन बैलांना ह्या मैदानात नंबर मिळाला हे एक वैशिष्ट्य आहे. आणि आयोजकांकडून एक विशेष उत्कृष्ट असं नियोजन म्हणून प्रत्येक विजेत्या गटाच्या बैल मालकास आकर्षक ट्रॉफी व त्याचा फेटा बांधून सन्मान केला जाणार आहे.
नक्कीच, धन्यवाद. मैदानात महत्वाचं की मैदानात गाड्या येणं किंवा बैलगाडी मालक येणं याला कारण असतंय फाटी. फाटी संदर्भात काय सांगताल? पल्ला किती आहे तुमचा, आतल्यात अंतर किती किंवा पुढं उभं राहण्यासाठी जागा, पुढं विहीर वगैरे काय अडथळा अशा गोष्टी आहेत?
विहीर, नाला, ओढा वगैरे काही अडचण नाही. पुढं फाटीचं अंतर 920 ते 930 फूट पल्ला आहे. रान टणकच आहे, कटणाच आहे. किती जरी पाऊस झाला तरी हे मैदान हे पारदर्शक होणार आणि ह्या मैदानावर पाऊस झाला तरी पळता येणार आहे असं मैदान आहे. आतलं फाटीचं अंतर 14 ते 15 फूट आहे.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे फलटण तालुक्याचे अध्यक्ष ज्या बाईटला येतील म्हणजे खऱ्या अर्थानं चांगलं मैदान किंवा एक पारदर्शक मैदान व्हावं या उद्देशानंच किंवा होईल या उद्देशानं या ठिकाणी आलेलं आहे. सर रोहित सर, काय सांगताल या मैदानाविषयी किंवा या फाटीविषयी.
आता मैदानाविषयी तर म्हटलं तर आता आपण काल परवा संध्याकाळी आयोजकांशी चर्चा केली होती. काल एक बाईट झाली, त्यामध्ये बी आपण त्यांना ज्या सूचना केल्या होत्या त्यांनी तंतोतंत लगेच काल कामगार लावून खडे येचून पाणी मारून रोलिंगचं काम तर त्यांनी लगेच आज पूर्ण केलेलं आहे. म्हणजे आपण बैलगाडी संघटना ज्या पद्धतीने त्यांना जी सूचना करत आहे त्या पद्धतीने त्यांनी ते मैदानाचं पूर्णपणे काम चालू केलेलं आहे. कारण मैदान आता अत्यंत व्यवस्थित, पहिली दोन मैदान झाली, सर्वांनी फाटी पाहिलेलीच आहे. आता त्याच्यापेक्षाही उत्कृष्ट फाटी तयार झालेली आहे. त्यामुळं बैलांना पळायसाठी महाराष्ट्रातली एक चांगल्या स्वरूपाची फाटी किंवा मैदान हे तयार झालेलं आहे.
आता एक अध्यक्ष म्हणून तुम्ही मैदानाला यावं म्हणून बैलगाडी मालकांना काय आव्हान करतात?
बैलगाडी मालकांना एकच आव्हान आहे की लवकरात लवकर आपली ऑनलाईन नोंद करून घ्यावी. सकाळी लवकर येऊन आयोजकांना आणि तालुका कमिटीला सहकार्य करावं. कारण मैदान हे फक्त बैलगाडी मालकांचा आणि विशेष करून सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार करून आयोजकांनी घेतलेला आहे. तर या सर्व संधीचा सर्वसामान्य बैलगाडी मालकांनी लाभ घ्यावा.
आणि त्यांना सांगितलं की बाबा वाढदिवसाचा कार्यक्रम किंवा एक सत्कार, एक सर नाहीत पण सरांच्या ताईंच्या हस्ते आज या ठिकाणी उद्घाटन घेतलं जाणार आहे, याविषयी काय थोडं बोलचाल?
त्यांनी चांगला उपक्रम राबवलेला आहे. आता सरांच्या पाठीमाग कुटुंबामाग पूर्ण तालुका उभा आहे. सर जरी नसतील तरीही अंकुरांचा वाढदिवस तालुक्याच्या वतीनं आणि आयोजकांच्या वतीनं धुमधडाक्यात साजरा केला जावा असा आयोजकांचं मानस आहे आणि तो त्यांनी आता करून दाखवतील. त्याचबरोबर आयोजकांनी बैलगाडी शर्यत चालू होण्यासाठी ज्यांनी योगदान दिले आहे त्यांचाही यथोच्च सत्कार या मैदानात करणार आहे. त्यानंतर आगळी वेगळा एक त्यांनी अजून उपक्रम राबवलेला आहे की प्रत्येक गटविजेत्या मालकाचा स्टेजवरती फेटा बांधून सत्कार व सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जाणार आहे.
त्याचबरोबर दोन ढालींचं सुद्धा बैलगाडी मालकांची त्या सन्मानासाठी भांडणं लागतात.
काय होतं, आजकाल लोक येत नाही पैशापेक्षा तुमच्या सन्मान चिन्हासाठी खेळत असतात आणि त्याच्यातून वाद निर्माण होऊ नये म्हणून त्यांनी प्रत्येक क्रमांकाबरोबर दोन चषक ठेवलेले आहेत.
नक्कीच धन्यवाद कमिटीची. अशा कमिटी होणे काळाची गरज आहे. आणि सर्वात महत्वाचं बक्षीस 1,11,111 आहे, परंतु प्रवेश फी 1000च्या आतमध्येच ठेवलेली.
हा नाही, आपण बोललोच नाही, सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार करून मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद सर.
धन्यवाद.
मंडळी, या ठिकाणी कोणत्याही पैसे कमवण्याचा किंवा दोन पैसे आपल्याला मिळतील या हेतून हे मैदान भरवण्यात आलेलं नाही. मैदानात अनेक वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या. बैलगाडी मालकांसाठी सगळ्या गोष्टी. आज फाटी तयार करायची म्हटलं तर महाराष्ट्रात अशा प्रकारच्या फाट्या नाहीत मित्रांनो. एकदम रोलिंग वगैरे चांगलं केलेलं आहे. ज्याप्रमाणे भारत केसरीची फाटी होती त्या पद्धतीने हे फाटी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या, तुम्ही अशा चांगल्या मैदानाला नाही जाणार आणि कुठेतरी खराब मैदानात जाऊन तुमच्या बैलांना मार खाऊन घरी येणार, त्यापेक्षा न अन्याय होणार न तुमच्या बैलांना या मैदानात तुमच्या बैलांना 100% न्याय मिळेल अशी मला 100% खात्री आहे. कारण माणसं बघितल्यानंतर ना आपल्याला मैदानाने सगळं आढावा लक्षात येतो. आपण सर्वांनी मी तुम्हाला चॅनलतर्फे विनंती करतो की आपण दिनांक 11 तारखेला या मैदानाला उपस्थित राहा आणि मैदानाची शोभा वाढवा. थांबतो. जय जवान, जय किसान.